नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आले आहे moolchand mill आणि आज आपण जेंट्स लोकांसाठी दिवाळीनिमित्त थ्री पीस सूट आणि फाईव्ह पीस सूट असे सूटचे प्रकार बघणार आहोत. तर अतिशय सुंदर इथे सूट तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर please channel like, share, subscribe नक्की करा.
हे आपल्याकडे फॉर्मलमध्ये आहे, टेरिवलमध्ये फाय पीस सूट आहे. यामध्ये coat, waistcoat, shirt, tie, pant असं मिळून हा फाय पीस सूट तयार होतोय. आपली मार्केट रेटच्या हिशोबाने आपण मार्केट रेट सात हजार नऊशे नव्याण्णव आहे. आपण मार्केट रेटच्या हिशोबाने नाही देत, आपण मिल रेटच्या हिशोबाने देत असतो. सात हजार नऊशे नव्याण्णवचा पीस हा तुम्हाला पाच हजार एकशेला बसतो. यामध्ये कलर शेड आहे.
ह्यातला आतला आम्हाला हा फाईव्ह पीस येणार आहे.
हो मॅम.
हा उघडून दाखवता का? काय काय मिळणार आहे मला त्याच्यात?
ह्यामध्ये बघा, कोट, वेस्टकोट, शर्ट,
आणि काय?
टाय आणि पॅन्टचा फॅब्रिक असं पाच आयटम मिळून हा फाय पीस सूट होतो तयार. हा फॉर्मल मध्ये आहे सूट.
हा कितीला जाणार?
हा आठ हजार नऊशे नव्वदचा आहे, हा पाच हजार तीस ला बसतो. यामध्ये पण कलर शेड तुम्हाला भेटतील, लाईट डार्क कलर जास्त करून भेटतील तुम्हाला यामध्ये. हे कलर शेड आहे यामध्ये अशा टाईपचे.
हे पण त्यातलंच आहे.
हम्म हे सगळं टेरिवूल फॅब्रिक मध्ये आहे. हम्म हे चेक्स मध्ये आहे असं वेगवेगळं आणि शायनिंग मध्ये आहे, थोडं फॅब्रिक मध्ये.
प्लेन मध्ये, चेक्स मध्ये.
हम्म आता हा अरमानी मध्ये tuxedo pattern five piece same तसंच प्युअर अरमानी.
pure.
यामध्ये हो फाय पीस मध्येच आहे.
हा फाईव्ह पीस मध्येच येणार आहे.
याला पण कोट, वेस्टकोट, शर्ट, टाई आणि पॅन्टचा फॅब्रिक. ह्याची कॉस्ट जाते, मार्केट रेट आहे ह्याची आठ हजार नऊशे नव्वद, पण हा तुम्हाला पाच हजार दोनशे पन्नासला भेटतो.
ह्यामध्ये कलर
ह्यामध्ये चार कलर आहे, ब्लॅक, ब्लू, मोरपंखी, वाईन असे कलर शेड भेटतील
प्युअर आहे.
प्युअर अरमानीमध्ये. त्यानंतर हा क्रॅपमध्ये आहे टक्सिडो, टक्सिडो क्रॅपमध्ये हा पण फाय पीस आहे. हा आप हा पण coat, waistcoat, shirt, tie, pant सर्व मिळून हा फाय पीस तयार होतो. ह्याची मार्केट रेट आहे
हे सगळे स्लिम फिट मध्ये येतात ना?
सहा हजार दोनशे.
स्लिम फिट मध्ये येतात का हे सगळे?
हा स्लिम फिट, रेग्युलर फिट दोन्हीमध्ये असतात. हो, आणि हा तीन हजार दोनशेला बसतो.
हा,
यामध्ये पण कमीत कमी सात ते आठ कलर शेड भेटतील क्रॅपमध्ये फाय पीस. त्यातले कलर शेड आहे.
त्यातलेच येणार आहेत.
हो, हे त्यातले कलर शेड आहे बत्तीसशे रुपये रेंजमध्ये फाय पीस.
त्यानंतर हे हा ब्रोकेट मध्ये हा पण फाय पीस आहे. हा आठ हजार नऊशे नव्याण्णवचा आहे, जो पाच हजार सातशे पन्नास ला तुम्हाला बसतो फाय पीस मध्ये. Tuxedo coat, waistcoat, shirt, tie, pant सर्व आहे त्याच्यामध्ये.
आतलं शर्ट जो व्हाईटच असणार.
हा व्हाईट टक्सिडो शर्ट असतो, डबल कफ वाला असतो, टक्सिडो डिझाईन असती.
अच्छा अच्छा. हां हां.
हे डबल कफ असतो, त्याला कफलिन असतो, डबल कफलिन असं शर्ट असतो.
अच्छा.
हे डबल कफ असतो.
हम्म. कोणाला जरा मोठी छोटी करायची.
हो, स्लीव्ह हिशोबाने. त्यानंतर हा जॅकवार्ड मध्ये आहे, ब्रोकेट जॅकवार्ड मध्ये फाय पीस आहे. अरमानीचे वेस्टकोट असतो, कोट, वेस्टकोट, शर्ट, टाय, सर्व पॅन्ट फुल सेट आहे फाय पीसचं. यामध्ये कलर शेड आहे हे ब्रोकेट मध्ये
रेंज सेम असणार आहे का?
सेम. हे आठ हजार तीनशे ला बसतोय तुम्हाला मिल रेटच्या हिशोबाने.
हां हां.
बावीस हजार तीसचं आहे, नऊ हजार तीसला आहे, आठ हजार तीसला आहे. असं वेगवेगळी रेंज आहे फॅब्रिकच्या हिशोबाने आणि डिझाईनच्या हिशोबाने.
ओके. जसं तुम्ही
हो, यामध्ये हे कलर शेड आहे.
प्राइस चेंज होतो.
हो, प्राइस चेंज होती.
हे सगळे फाईव्ह पीस येणार.
हो, हे फाय पीस आहे डिझायनर.
डिझाईन.
ते जास्त करून कसे नवरदेव एंगेजमेंटसाठी, रिसेप्शनसाठी हे यूज करतात.
हो.
हे क्रेपमध्ये designer five piece suit
हा पण एक सुंदर आहे.
designer असतं. हे कसे नवरदेव एंगेजमेंटसाठी, रिसेप्शनसाठी, त्यासाठी लग्नाला हे यूज करतात.
नवर नवऱ्या मुलाला आहे.
हा, नवरा मुलासाठी यूज करतात नवरा मुलं.
त्याचा आतमध्ये एकदा आम्हाला उघडून
Coat, waistcoat, shirt, tie, pant, fabric सर्व असतो.
shirt
ही टाई आहे त्याची, सेम टाय असते सेम कलर मध्ये.
सेम कलर. हा कितीला जाणार मला?
हा मार्केट रेट आहे दहा हजार तीनशे नव्वद, पण आपण मिल रेटच्या हिशोबाने विकतोय ह्या सहा हजार एकशे पन्नास रुपयाला.
सहा हजार एकशे पन्नास.
हो, ह्या क्रॅपमध्ये हे कलर शेड आहे, ब्लॅक, ब्लू, वाईन असे कलर शेड येतील.
सेम
डिझायनर डिझायनरच्या हिशोबाने रेंज पण चेंज होत असते. ही अरमानीमध्ये आहे. हे अरमानीमध्ये वर्किंग मध्ये डिझायनर.
डिझायनर अरमानीचा.
हम्म यामध्ये पण तुम्हाला colour shade black, blue, wine, रामा ग्रीन असे शेड भेटतील.
डार्क शेड येणार.
हो, जास्त करून डार्क शेडच येतात.
कोणाला कस्टमाइज वगैरे करायचं असेल तर कलर वगैरे तर करू शकेल.
हो, भेटून जाईल, भेटून जाईल. जे वर्किंगच्या हिशोबाने कॉस्ट असते त्याची, जे कॉस्टच्या हिशोबाने त्याची व्हॅल्यू निघेल, मग त्या हिशोबाने भेटेल तुम्हाला.
हां. कस्टमाइजचे जे काही चार्जेस वगैरे एक्स्ट्रा असतात?
कस्टमाइजचे जसं वर्किंगच्या ह्याच्यावर असतं, म्हणजे जे जास्त वर्किंग असेल तर त्याच्या हिशोबाने कॉस्ट वाढते.
वर्किंग त्याच्यावर. अच्छा.
Thank you.